आत्मा मालिक जंगलीदास माउली दिना दिनानिमित्त येवला तपोभूमी येथे पारायण सप्ताह व दिंडी सोहळा संपन्न भोई गल्ली येथील सोमगिरी महाराजांच्या मठामध्ये सदगुरु जंगलीदास माउली यांनी एकोणीसशे बहात्तर साली अकरा महिने कठोर निराहार तपश्चर्या पूर्ण केल्यानंतर अनंत चतुर्दशीच्या पहाटे त्यांना आत्मसाक्षात्कार झाला त्या ते निमित्ताने त्यांचे अनुयायी हा उत्सव दरवर्षी मोठ्या उत्साहात साजरा करतात आत्मा मलिक परिवाराच्या सर्व ध्यानपीठांमध्ये महाराष्ट्र बाहेर आणि भारताबाहेर देखील मलेशिया हॉलंड पोलंड ऑस्ट्रेलिया आफ्रिका अमेरिका श्रीलंका मॉरिशस या देशांमध्ये देखील उत्सव मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो त्या अनुषंगाने येवळे शहरात श्री आत्मस्वरूप अवतारिला पारायण सप्ताहाचे आयोजन ऑगस्ट एकोणतीस ते चार सप्टेंबर या कालावधीत करण्यात आली आज अनंत चतुर्दशीच्या दिवशी पहाटे शहराची नगर प्रदक्षिणा दिंडी करून अनुयी भाविकांनी परमपूजे जंगलीदास माऊली सध्या वास्तव्यास असलेल्या मुंबई विभागातील शहापूर आश्रमाकडे प्रस्थान केले असल्याची माहिती श्री ज्ञानेश्वर खैरमुडे यांनी दिली यावेळी येवला आश्रमाचे मठाधिपती कंकाली महाराज आश्रमचे अध्यक्ष हनुमंतराव बोंगळे साहेब सेवादास महाराज अशोक महाराज यांच्या सहसंत महंत व भावीक मोठ्या संख्येने उपस्थित होते प्रतिनिधी सचिन वखारे येवला सर्वांनी मनापासून मना चिंतन आवश्यक आहे की या एवढ्या एवढ्या जागेमध्ये आणि चारही बाजूने ही जागा बघा मोकळी आहे आणि इतकी ही पवित्र भूमी आहे की दोनशे वर्षापूर्वीचा एक निकाल माझ्याकडे आणि आणि कलेक्टर ऑफिस मधून मिळवलेला होता त्यावेळेच्या कलेक्टरचा इथे त्यावेळेच्या नगराध्यक्षांनी म्हणजे बघा नगरपालिका सुद्धा किती जुनी असेल इथे काहीतरी शौचालय बांधण्यासाठी जागा मागितली होती तेव्हाचा निर्णय आहे की ही जागा आध्यात्मिक आहे या ठिकाणी सोमगिरी महाराजांची समाधी आहे आणि समाधी संजीवन आहे ही समाधी साधारण नाही हिचा ज्याला प्रत्यय घ्यायचा असेल त्यांनी प्रत्यय आल्याशिवाय राहणार नाही या समाधीच मला कित्येक जण म्हटले की तुम्ही आल्या किते का पाया पडता तर या समाधीमुळे ही सगळी संत मंडळी त्यांच्या या वनयामध्ये आकर्षित झालेली आहे आणि त्यांनी इथून जगाला मार्ग दाखवलेला आहे म्हणून सद्गुरु आपल्या सोमगिरी महाराजांचं सुद्धा या पुढे चिंतन होणं आवश्यक आहे